सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांतीसमोर, येवला. मंत्री छगन भुजबळ व माजी खासदार समीर भुजबळ, राष्ट्रवादी प्रदेश सरचिटणीस दिलीप अण्णा खैरे यांचे खंदे समर्थक युवा नेते राजेंद्र जगझाप यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नाशिक जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाली. राष्ट्रवादी काँग्रेस नाशिक जिल्हाध्यक्ष विष्णुपंत म्हैसधुने यांच्या हस्ते व मार्गदर्शनाखाली निवडीचे पत्र राजेंद्र जगझाप यांना देण्यात आले. यावेळी समता परिषदचे जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर दराडे उपस्थित होते. राजेंद्र जगझाप यांची राष्ट्रवादी जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाल्याने सर्व स्तरावरून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल. मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.